काय सांगशील आज डॉक्टर जे आहेत ते देशभरामध्ये दे, डॉक्टर बी सी राय यांच्या जन्म आणि कर्मभूमीत इतका घाणेरडा कृत्य करणं घडणं हे खरंच खूप निषेधार्थ आहे ज्या लोकांनी हे अमानवीय कृत्य केलं आहे त्यांना सर्वात कठोर शिक्षा व्हावी ही, हीच आमची मागणी आहे आणि ती शिक्षा पाहून कोणताही गुन्हेगार असं आपल्या डोक्यात विचारही आणू शकत नाही असे त्यांना शिक्षा दिली पाहिजे हे आमचं मागणं आहे नक्की आज दिवसभर डॉक्टरांची भूमिका काय असणार आहे कशा हा मोर्चा हा मोर्चा या कारणासाठी आहे की जर महिला त्यांच्या वर्क सुरक्षित नाहीत या देशात आणि डॉक्टर मुळात जे तुमचं प्राण वाचवतात ते त्यांच्या वर्क प्लेसवरती सुरक्षित नाहीत तर या जगात कुठे सुरक्षा भेटेल त्यांना त्यांना सुरक्षा हवी हे आमचं मुळात मुद्दा आहे काय काय आज मोर्चा तुम्ही काढलेला आहे आहे मोर्चाचं स्वरूप कसं असणार आणि एकदम स्पष्ट आहेत की डॉक्टरांवर जे काही कोलकातामध्ये झालं ते अतिशय घाणेरडपणाचं आणि मानवी कायमाफ असणार ही गोष्ट होती खरं तर आपण पाहिलं की कोविड कोविडमध्ये आणि कोविडच्या आधी भारतीय संस्कृती डॉक्टरांना देवदूत म्हणणारी आहे आणि आज या डॉक्टरांवर असे घाणेरड्या प्रकारचा रेप होतो आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर जो मर्डर केला जातो जे हल्ले डॉक्टरांवर वारंवार वाढलेले आहेत अन्� हे अतिशय मग आम्हाला असं वाटतं की आमची सरकारकडून ही मागणी आहे की डॉक्टरांविषयीचे जे कायदे असतील ते अजून तीव्र केले पाहिजेत आणि लोकांमध्ये एक सिरियसनेस निर्माण झालं पाहिजे दुसरी गोष्ट अशी की आपण उरणमध्ये बघितलं त्यानंतर कोलकातामध्ये म्हणजे भारतामध्ये आजकाल महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत महिला घरीही सुरक्षित नाही आहेत पण आता महिला कामावरही सुरक्षित नाही आहेत तर ह्याचं कुठेतरी गांभीर्य सरकारला आहे का मणिपूरमध्ये जी आग धगधगत होती त्याच्यामध्ये उरण उरणमध्ये जे झालं आणि आता कोलकातामध्ये तर अतिशय घनेडा प्रकार घडलेला आहे म्हणजे हे जे सरकार आहे ते महिलांविषयी कुठेही यांना गांभीर्य नाही आहे यांना देशात काय आहे ह्याच्याशी यांना काही घेणं देणं नाही आहे गृहमंत्रालय काय करायला लागलं आहे देशाच्या गृहमंत्र्यांनी अजूनही ह्याच्यावर काही ट्विट केलेले नाही काही ॲक्शन घेतलेली नाही आहे तर आम्हाला सांगा आम्ही न्याय मागायचा कोणाकडे आता आम्ही खूप शांततेत आंदोलन करतो आहे पण ही शांतता तुम्ही आमचा अंत पाहू नका नाहीतर मग आम्ही रस्त्यावर हो उतरू